आपल्या मुलामुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय, नान्नज दुमाला, तळेगाव, नांदूर, सिंगोटे रोड. संपर्क 9922415568.
अमोल खताळ.
अध्यक्ष महोदय, 2025-26च्या अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्यांवर चर्चा करण्याची संधी दिल्याबद्दल मी आपला आभारी आहे. माझ्या संगमनेर मतदारसंघातील पेमगिरी किल्ला शहागड म्हणून ओळखला जातो. इसवी सन 200 मध्ये यादव राजांनी तो बांधलाय. किल्ल्यावर पेमादेवीचे मंदिर असून पाण्याचे टाके आहे. येथील गडावरून शहाजीराजे भोसले यांनी 3 वर्ष राज्यकारभार हाकला होता.
करण देवतळे.
निजामशाही युद्धाच्या काळात शहाजीराजे यांच्या पत्नी जिजामाता गरोदर होत्या. त्या काही काळ पेमगिरी किल्ल्यावर होत्या. त्यामुळं तेथे एक जुना ऐतिहासिक वारसा असून माझी आपल्याला विनंती राहील अध्यक्ष महोदय, त्या भागाचा विकास होण्याची गरज असून तसेच तामकाडा रोपवे व सौंदर्यीकरण, माझी वित्त विभागाच्या आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री महोदय यांना विनंती राहील, साहेब आम्हाला आमदारांना जो 5 कोटी रुपये आमदार निधी आहे तो आपण वाढून 10 कोटी रुपये करावा. तसेच
परत परत
आमदार दादा, आमदारांचा जो 5 कोटी रुपये निधी आहे तो विनंती आहे 10 कोटी रुपये करावा. माझ्या मतदारसंघातील जलसंपदा विभाग व जलसंधारण विभागाच्या विविध योजनांसाठी उपसा जलसिंचन योजनेसाठी मोठ्या प्रमाणात निधीची आवश्यकता असून तो आपल्या माध्यमातून मिळावा. भोजापूर पुरचारी आहे. तसेच रस्ते ग्रामीण विकासच्या माध्यमातून माझ्या मतदारसंघामध्ये बऱ्याचशा ग्रामपंचायती ज्या आहे त्यांना निधीची आवश्यकता असून मुख्यमंत्री सडक योजनेमधील टप्पा 3 कामाचं उद्दिष्ट वाढून मिळून 50 किलोमीटरच्या पुढे आम्हाला वाढून मिळावा. गट द मधून डांबरीकरण खराब झालेले जे रस्ते आहे त्यासाठी जास्तीत जास्त निधी मिळण्याची आवश्यकता आहे. आता सध्या माझ्या संगमनेर मतदारसंघामध्ये पाण्याचा प्रश्न गंभीर झाला असून पाण्याचे टँकर सुरू करण्यासाठी ज्या काही किचकट अटी शासनाने घालून दिल्या आहेत त्यामध्ये काही शिथिलता येण्याची आवश्यकता आहे. आज पाण्याचे टँकर 7-7, 8-8 दिवस मंजुरीसाठी लागत आहे. तलाठी, मंडल अधिकारी प्रत्येकाच्या टेबलवरती फाईल जातीये. त्यामुळे आज पाण्याचा गंभीर विषय निर्माण झाला असताना तिथं टँकरच्या काही अटी शिथिल करून तत्काळ कसं देता येईल त्यासाठी प्रयत्न व्हावा. माझ्या मतदारसंघासाठी MIDCची आवश्यकता यापूर्वीच मी सभागृहामध्ये मांडलं होतं. तर मला असं वाटतं का स्थानिक व्यवसायाला सुद्धा चालना मिळण्यासाठी तरुणांना स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या पाहिजे, त्यासाठी त्यांना प्रोत्साहन देण्याची आवश्यकता आहे. नवीन उद्योजकांसाठी स्वस्त व्याजदर कर्ज पुरवठा, सबसिडी, कर सवलती, व्यवसाय नोंदणीसाठी सुलभ प्रक्रिया उपलब्ध करून द्यावी अशी मी आपल्याला विनंती करतो. तसेच ऊर्जा विभागाच्या माध्यमातून RDSS MSKVY 2 योजना प्रस्तावित उपकेंद्र धांदरफळ, जवळे कडलक, साकूर, खळी, आशू बुद्रुक येथे असून त्याची क्षमता वाढ करण्याची नितांत गरज आहे. त्यामध्ये सुद्धा आपल्याला सरकारकडून निधी मिळावा. अन्न पुरवठा विभागाच्या माध्यमातून यापूर्वी रेशन कार्ड संदर्भातल्या भरपूर तक्रारी आहेत. मतदारसंघ हा माझा तालुका म्हणून मोठा असल्यामुळे तेथे इष्टांक सुद्धा वाढून मिळण्याची मी आपल्याला विनंती करतो.
धन्यवाद.
तसेच एक मिनिट साहेब, अध्यक्ष महोदय एक मिनिट. तसेच संगमनेर येथे एक सहकार न्यायालयाची आवश्यकता असून आता जे सहकार न्यायालय आहे ते कोपरगावमध्ये असून तेथे फक्त स्थानिक 30 ते 40 केसेस चालतात, परंतु संगमनेर अकोला या तालुक्याला मिळून आम्हाला संगमनेरसाठी सहकार न्यायालयाची आवश्यकता असून संगमनेरमध्ये पोलीस वसाहतीसाठी मोठ्या प्रमाणात निधीची आवश्यकता आहे, तो सुद्धा आम्हाला मिळावा अशी मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.